नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ कुठलीही माहिती देण्यासाठी नाही. हा व्हिडिओ फक्त एक आठवण आहे की स्वामी आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचे आहेत हे मनाला परत जाणून देण्यासाठी. कधी काही मिळाले नाही तरी स्वामींची उपस्थिती पुरेशी असते, कारण सगळे असतानाही मनाला आधार देणारे स्वामीच असतात. आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींचे महत्त्व जाणून घेऊया की सगळे असतानाही स्वामीच जवळचे का वाटतात. असे अनेकांच्या आयुष्यात होते की घरामध्ये माणसे असतात, मित्र असतात, नातेसंबंध असतात, बोलायला लोक असतात, तरीही मन कुठेतरी अपूर्ण वाटते. पण ज्या क्षणी स्वामींचे नाव आठवते किंवा त्यांच्या फोटोसमोर बसतो तेव्हा एक वेगळाच दिलासा मिळतो. आपले सगळे ठीक असो किंवा नसो, आतून मन म्हणते की स्वामीच जास्त जवळचे आहेत. स्वामीच जवळचे वाटतात कारण ते आपल्याकडून काही अपेक्षा ठेवत नाहीत. पण माणसे आपल्याकडून काही ना काही अपेक्षा नक्की ठेवतात, जसे की वेळ, लक्ष, प्रतिसाद, समजून घेणे, मान किंवा कधीकधी बदलही. पण स्वामी तसे काहीच मागत नाहीत. आपण जसे आहोत तसे ते स्वीकारतात. थकलो असलो, गोंधळलेलो असलो, चुकत असलो तरीही स्वामी दूर जात नाहीत. ही निरपेक्ष भावना माणसांकडून क्वचितच मिळते. स्वामीच जवळचे वाटतात कारण त्यांच्यासमोर अभिनय करावा लागत नाही. माणसांसमोर आपण अनेकदा स्वतःला सावरतो, शब्द मोजून बोलतो, भावना लपवतो, पण स्वामींसमोर तसे काहीही करावे लागत नाही. मनात राग असेल तरी चालतो, प्रश्न असतील तरी चालतात, अश्रू असतील तरीही चालतात. स्वामींना दाखवायला काही वेगळे रूप घ्यावे लागत नाही. ही मोकळीकच आपल्याला स्वामींच्या आणखीन जवळ आणते. अनेक वेळा असेही होते की आपले दुःख लोकांना सांगितले तरी ते पूर्णपणे समजत नाहीत. कुणी आपल्याला सल्ला देते, कुणी दुर्लक्ष करते, कुणी आपल्यापेक्षा मोठे दुःख सांगायला लागते. पण स्वामींसमोर बोलले की उत्तर मिळाले नाही तरीही मन शांत होते, कारण स्वामी ऐकतात, पण फक्त ऐकून थांबत नाहीत, तर आपल्या मनाला स्थिरता देतात. हे ऐकणे शब्दांचे नसते तर भावनांचे असते. स्वामी जवळ वाटतात कारण ते मनाच्या खोल थरांपर्यंत पोहोचतात. माणसांचे नाते बहुतेक वेळेला बाह्य पातळीवर असते, काम, व्यवहार, रोजचे बोलणे. पण स्वामींचा संबंध थेट मनाशी असतो. जिथे प्रश्न निर्माण होतात, जिथे भीती असते, जिथे एकटेपणा जाणवतो, तिथे स्वामींची उपस्थिती जाणवते. म्हणूनच सगळे असतानाही स्वामीच जवळ वाटतात. कधीकधी असे वाटते की माझ्या आयुष्यात कोणालाच माझे मन समजत नाही. अशा वेळेला स्वामींची आठवण आली की मन थोडे हलके होते, कारण स्वामी आपल्याला शांतपणे स्वीकार करायला शिकवतात. ही स्वीकाराची भावना आपल्या मनाला फार जवळची वाटते. स्वामी जवळ वाटतात कारण ते आपल्याला बदलायला भाग पाडत नाहीत, पण आपोआप बदल घडवतात.
माणसे आपल्याला सल्ले देतात, असे कर, तसे करू नको, हे बदल. पण स्वामी फक्त शांतपणे सोबत राहतात आणि त्यांच्या सानिध्यात राहूनच मन हळूहळू बदलायला लागते. स्वामी हे फक्त समस्यांमध्ये नाही, तर आपल्या रिकामेपणामध्येही साथ देतात. स्वामीच जवळचे वाटतात कारण ते कधीही तुलना करत नाहीत. त्यांच्यासमोर आपण किती पुढे आहोत, मागे आहोत याचा हिशोब नसतो. आपला प्रवास, आपले मन, आपला वेळ वेगळा असतो आणि ही भावना मनाला फार सुरक्षित वाटते. कधीकधी असे वाटते की माझ्या चुका खूप आहेत, माणसांसमोर त्या चुका सांगायला भीती वाटते. पण स्वामींच्या समोर कोणतीही भीती राहत नाही, कारण स्वामींसमोर चुका मान्य केल्या की ते पुढचा मार्ग दाखवतात. स्वामी जवळचे वाटतात कारण त्यांच्याशी असलेले नाते काळावर अवलंबून नसते. लोक येतात, जातात, बदलतात. नातेसंबंध कधी घट्ट होतात, कधी सैल होतात, पण स्वामींची जवळीक काळानुसार बदलत नाही. आज, उद्या आणि कठीण काळातही ती तशीच राहते. ही स्थिरता आपल्या मनाला आधार देते. अनेक भक्त सांगतात की स्वामींच्या नावामध्ये एक वेगळीच ऊर्जा आहे. ही ऊर्जा शब्दांमध्ये सांगता येत नाही, ती अनुभवावी लागते. नाम घेतले की मन हळूहळू स्थिर होते, विचार कमी होतात आणि हीच ऊर्जा आपल्याला स्वामींच्या अधिक जवळ घेऊन जाते. आपल्यापैकी अनेक जण असे म्हणतात की मला काही मागायचे नाही, फक्त स्वामी सोबत असावेत. ही भावना खूप साधी आहे, पण खूप खरी आहे. कारण आयुष्यात सगळे मिळेलच असे नाही, पण मनाला आधार मिळाला की बरेच काही सोपे होते. स्वामी जवळ वाटले की इतर नात्यांकडे पाहण्याची ताकद येते. मन शांत असेल तरच आपण इतरांशी नीट वागू शकतो आणि ही शांतता स्वामीच देतात. स्वामी जवळचे वाटतात कारण ते मनाच्या आतली भाषा ऐकतात. आपण अनेक वेळेला लोकांसमोर हसतो, पण आतून थकलेले असतो. आपली वेदना, भीती, अस्वस्थता सगळ्यांनाच सांगता येत नाही. कधी शब्द सापडत नाही, कधी समोरचा समजून घेईल की नाही याची भीती वाटते. अशा वेळेला फक्त स्वामींसमोर बसले की मन आपोआप मोकळे होते. काहीही बोलावे लागत नाही, तरीही मन हलके होते आणि ही अनुभूती खूप खास असते. आपण जेव्हा चुका करतो तेव्हा माणसे आपल्याला आठवण करून देतात की तू असे केलेस, तुझ्यामुळे हे झाले. पण अपराध भावना घेऊन स्वामींकडे गेल्यावर तिथे एक शांत मार्गदर्शन असते की शिक, बदल आणि पुढे जा. स्वामीच जवळचे वाटतात कारण ते संकटातही साथ सोडत नाहीत. माणसे आपल्या आयुष्यात असतात, पण प्रत्येकजण प्रत्येक लढाईमध्ये सोबत उभा राहू शकत नाही. पण संकट कितीही मोठे असले आणि स्वामींचे नाव घेतले की मनात भावना येते की मी एकटा नाही. कदाचित परिस्थिती लगेच बदलत नाही, पण ती सहन करण्याची ताकद नक्की मिळते. स्वामी जवळचे वाटतात कारण या नात्यामध्ये वेळेचे बंधन नसते. स्वामी कुठल्याही वेळेला हाकेला येतात. रात्रीची शांत वेळ असो, मन खूप अस्वस्थ असो किंवा आनंदाचे क्षण असो, स्वामी कायम आपल्यासोबत असतात, न बदलणारे आणि कधीही न कंटाळणारे. स्वामी जवळचे वाटतात कारण ते आपल्याला स्वतःशी जोडतात. जगात धावपळ करताना आपण स्वतःपासूनच दूर जातो, पण स्वामींच्या मार्गावर चालताना आपल्याला काय हवे, काय नको, काय सोडायला हवे हे हळूहळू स्पष्ट होते. स्वामी म्हणजे फक्त बाहेरचे दैवत नाहीत, तर आपल्या आतील शांततेकडे नेणारा मार्ग आहे.
खरे तर स्वामींचे महत्त्व कधीही शब्दात मांडता येणार नाही. ते शांत आधारासारखे आहेत. म्हणूनच आयुष्यामध्ये कितीही गोष्टी असू दे, कितीही माणसे असू दे, तरीही मनाच्या पातळीवर स्वामींचे स्थान हे वेगळेच राहते. तुमचेही मन सगळे असूनही स्वामींकडे झुकते का? कमेंटमध्ये नक्की शेअर करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.